नमस्कार मंडळी, Mugdh Marathi या यूट्यूब चॅनलवरती आपणा सगळ्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. नवरात्राच्या पहिल्या दिवसापासून आपण स्त्रीच्या विविध नात्यांची रूपं पाहत आहोत. वेगवेगळी रूपं आपण जवळून अनुभवतो आहोत. वेगळ्या नावाने तिला हाक मारतो, वेगळं रूप आपल्या मनामध्ये ठसवतो. तसंच आजचं हे रूप, या देवी सर्वभूतेषु भक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्ये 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 नमो नमः. आजचं नातं काय बरं असेल, कोणतं बरं असेल? अनेक शंका, अनेक उत्सुकता. हे नातं वेगळं पाचव्या माळेचं. कोणी तिला काकी म्हणतं, कोणी तिला काकू म्हणतं. काही म्हटलं, कुठल्याही नावाने हाक मारली तरी नात्यात काही फरक पडत नाही. वडिलांच्या बंधूची पत्नी आपल्या जीवनात एक नवीन नातं घेऊन येते. कुटुंबातील नात्यात एक आणखीन पदर वाढतो. कुटुंबातील आनंदात ती भर घालते. आपल्या मुलांच्या बरोबरीने आपला पुतण्या पुतणी यांच्या जीवनात आनंद निर्माण करते, त्यांना मार्गदर्शनही करते. आपल्या प्रेमाने सगळ्यांचे जीवन अधिक समृद्ध करण्याचा प्रयत्न करते. ती आपल्या पुतण्यांना नेहमी योग्य शिक्षणाची, संस्काराची शिकवण देते, शिदोरी देते. जीवनातील नैतिक मूल्य जपायला शिकवते. ती आपल्या अनुभवातून योग्य आणि अयोग्य यातील फरक समजून सांगते. घरात तिची भूमिका महत्वाची असते. सण समारंभाची तयारी असो, ते साजरे करणं असो, यात ती अग्रेसर असते. सगळ्या कुटुंबात योग्य संवाद साधून शांतीही टिकवते. तिचं मार्गदर्शन केवळ कौटुंबिक समस्यांपुरतं मर्यादित नसतं, तर जीवनातील अनेक प्रश्नांवर उपायही ती देते. ती आधारस्तंभ असते. आपल्या संपूर्ण कुटुंबाची काळजी घेते. घराचे चांगल्या प्रकारे व्यवस्थापन करते. ती आपल्या कुटुंबाच्या आणि नात्यांच्या बळकटीचे प्रतीक असते. खूप वेगळं नातं आपल्या जीवनात येतं. प्रत्येकाचा अनुभव वेगळा असतो. प्रत्येकाच्या जीवनातली काकू, प्रत्येकाच्या जीवनातली काकी. मी सुरुवातीलाच म्हटलं की ती आपल्या वडिलांच्या बंधूची पत्नी असते. प्रत्येक वेळा असं असतंच असं नाही. कदाचित ती आपल्या शेजारची एखादी स्त्री असू शकेल, आपल्या मित्राची किंवा मैत्रिणीची आई असेल, जिच्यात आपण काकू बघतो, आपली काकी बघतो, तिला प्रेमाने हाक मारतो. मग मंडळी, तुमचा काय अनुभव आहे? तो अनुभव नक्की शेअर करा. कशी वाटली ही नात्यांची गुंफण? हा व्हिडिओ आपणाला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या कमेंट्स या व्हिडिओवर द्यायला विसरू नका. धन्यवाद.